सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज तुम्हाला संत चोखोबाबद्दल मी सांगणार आहे. संत चोखोबाचं जे चिंतन केलेलं आहे तर माझ्या नामाने केलेलं आहे. संत namdev म्हणजे संत चोखोबा आणि संत namdev म्हणजे शरीर जरी दोन असतील पण प्राण मात्र एक आहे. कारण ही गुरु शिष्यांचं नातं अतिशय अ, समर्पक आहे. म्हणजे आतापर्यंत आपण ऐकलेलं असेल, गुरुवर प्रत्येक जण चिंतन करतो, पण माझ्या नामाने माझ्या चोखोबाची महती गायलेली आहे. कारण की अ, माझ्या चोखोबाचा जो काळ होता, नामदेवाचा जो काळ होता, तेव्हा प्रचंड जातीवाद होता. इतिहासाचे विद्यार्थी आपण सगळे आहात. आपण तुम्ही स्वतःच्या अभ्यासामध्ये तुमच्या लक्षातच येईल जेव्हा इतिहासाचा अभ्यास तुम्ही कराल तेव्हा तेव्हा जातीवाद प्रचंड असताना भगवान परमात्माची भक्ती करण्यासाठी किंवा भगवंताला माझं म्हणण्यासाठी तिथे जात पंथ वगैरे वगैरे काहीही आडवं येत नाहीये. ज्यावेळेस आपण नामदेवाचा आणि संत चोखोबाचा आपण इतिहास, सर्व संतांचा जेव्हा इतिहास बघू तेव्हा कोणत्याही संताने जाती व्यवस्थेला कसल्याही प्रकारे फॉलो केलेला नाहीये. जाती व्यवस्था त्यांनी कधीच मानली नाहीये. आणि तशा अवस्थेमध्ये म्हणजे प्रचंड जातीवाद असताना सध्या हे दोघं कसे एकरूप झाले. विशेष जेव्हा भक्त भगवंताचं चिंतन करत असतो, ज्यावेळेस तो भगवंताशी एकरूप होत असतो त्यावेळेस तो निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म ना डोळ्यामध्ये बसणार, ना कागदावरती लिहिता येणार, ना आपल्या वाणीने एक्सप्लेन करता येणार. असा असीम भगवान परमात्मा जो चैतन्य कसा सगुण साकार होतो आणि त्या भक्ताच्या लक्षात येतो, त्याच्या साधनेद्वारे, त्याच्या त्या पवित्र दृष्टीद्वारे तो त्यांना कसा दिसतो, अनुभवास येतो, हे abhang तुम्हाला सांगणार आहे. आणि आज खरोखर हृदयापासून या पुण्य महात्म्यांच्या चरणी मी प्रणाम करतो आणि माझ्या पांडुरंगाला कोटी कोटी प्रणाम करतो. आणि माझ्या पांडुरंगाने तशा परिस्थितीमध्ये माझ्या चोखोबाची भक्ती स्वीकार केली, माझ्या नामाची भक्ती स्वीकार केली आणि संतांचा महिमा उत्तर उत्तर वाढवला माझ्या पांडुरंगाने. आणि आज मला खूप आनंद होतोय या महान संतांबद्दल बोलताना, कारण की जरी मी मोजके शब्द बोलल, थोडे शब्द बोलल, पण त्याच्यामध्ये खूप काही आहे. पहिल्या प्रथम ना मी हा abhang वाचून दाखवेल आणि abhang वाचल्याच्या नंतर मी दोन मिनिटं तुम्हाला एक्सप्लेन करेल. ओके, ठीक आहे. चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुल धर्म देव चोखा माझा, काये त्याची भक्ती काये त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयासाठी. माझ्या चोकियाचे करीतो जे ध्यान, तया कधी विघ्न पडो नेदी. namdeवे अस्ति आणिल्या पारखोणी, घेत चक्रपाणी पितांबरी. खरंच माझं हृदय भरून आलं हे वाचत असताना. म्हणजे भगवान पांडुरंगाचं माझ्या संत चोखोबावरती किती अफाट प्रेम होतं ह्या अभंगातून तुमच्या लक्षात येईल. ज्या वेळेस माझा चोखोबा, कारण की पहिले बरेचसे असे काही लोक होते की कबाड कष्ट करून घ्यायचे पण तसा सन्मान देत नव्हते. गावाची भीत बांधत असताना त्या भिंतीखाली माझ्या चोखोबा बरोबर बरेचसे असे अ, लोक होते आणि सगळे मृत्युमुखी पडले. आणि मृत्युमुखी पडल्याच्या नंतर पहिली बातमी माझ्या पांडुरंगाला कळाली आणि माझ्या पांडुरंगाने संत जनाकाकडे, माझ्या जनाकाकडे पांडुरंगाने सांगितलं, जना माझा चोखोबा त्या दगडाच्या भिंतीखाली आहे आणि कित्येक लोक त्याच्या बरोबर आहेत, ते मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि बघ ना आज किती दिवस झालं, आज सात आठ दिवस झालं माझा चोखा तिथे पडलेला आहे. तर माझ्या नामाला सांग की जाऊन माझ्या चोखोबाच्या अस्थी आण आणि माझ्या समोर ठेव. म्हणजे भगवान पांडुरंगाच्या पायरीशी जनाकाने संत संत चोखोबाचं अशा अशा प्रकारे निधन झालेलं आहे. त्याच्यावरती दगडाची भिंत पडलेली आहे आणि कित्येक कामगार सज्जन त्या भिंतीखाली मरून पडलेले आहेत. आता नामाला प्रश्न पडला, जर मी माझ्या चोखोबाला आणू जाऊन तर नेमकं एवढ्या लोकांमध्ये माझ्या संत चोखोबाला मी कसं ओळखायचं? तर भगवान परमात्माने माझ्या संत अ जनाकाकडे सांगितलं होतं की ज्या हस्ती vitthal vitthal म्हणत असतील त्या माझ्या चोखोबाच्या आहेत. आता विचार करा, मी एक्सप्लेन करताना, मी बोलताना माझं पूर्ण हृदय भरून येतंय. तो प्रसंग, ती सिच्युएशन ती कशी असेल. आणि खरोखर एक भगवंताचा आदेश म्हणून माझा नामा तिथे जातो, संत namdev तिथे जातात आणि कित्येक लोकांच्या हस्त्या कित्येक लोकांच्या कानाला लावून बघतात आणि ज्या हस्तीमधून vitthal vitthal येत नाहीये ती सोडून द्यायचं, पुढं जायचं. असं करता करता ज्या वेळेस माझ्या चोखोबाच्या हस्त्या हाताला लागल्या, माझ्या नामदेवाने कानाला लावल्या आणि जेव्हा त्या हस्त्यामधून vitthal vitthal नामचिंतन बाहेर पडत होतं, vitthal vitthal असा आवाज येत होता, तेव्हा त्या हस्ती माझ्या नामाने हृदयाला घेतला आणि माझ्या नामाने माझ्या पांडुरंगाकडे दिल्या. आणि पांडुरंगाने ज्यावेळेस स्वीकार केला तेव्हा आपल्या स्वतःच्या पिथंबरामध्ये पांडुरंगाने माझ्या चोखोबाच्या हस्ती घेतल्या. ते दृश्य कसा असेल, तो प्रसंग कसा असेल. आणि माझ्या चोखोबाला त्या भगवान पांडुरंगाच्या चरणी माझ्या पांडुरंगाने जागा दिली. माझं सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे की जेव्हा तुम्ही मनापासून भगवंताची भक्ती करतात त्यावेळेस भगवान परमात्मा तुमची जात बघत नाहीये. तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात हे बघत नाहीये. तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात हे बघत नाहीये. तुमची उंची काय आहे, तुमची विद्वता काय आहे, तुम्ही तत्वज्ञानी आहात का ब्रह्मज्ञानी आहात का, या सृष्टीचं तुम्हाला ज्ञान आहे की नाहीये, तुमची किती विद्वता आहे, तुम्ही कसे आहात, भगवंत हे पाहत नाहीये. भगवंत तुमच्या हृदयाचा भाव बघत असतो आणि तो भाव जर निर्मळ असला की तो भगवान परमात्मा स्वीकार करत असतो. मला असं वाटतं जरी माझ्या नामदेवाची वाणी असेल, माझ्या नामदेवाने हे लिहिलेलं असेल, पण माझं हृदय साक्ष देत आहे की माझ्या पांडुरंगाचेच हे शब्द आहेत आणि माझ्या पांडुरंगानेच माझ्या नामदेवाकडून हे लिहून घेतलेलं आहे. परत एकदा मी तुम्हाला वाचून दाखवतो. <clears throat> चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्म देव चोखा माझा, काये त्याची भक्ती काये त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयासाठी. माझ्या चोकियाचे करीतो जे ध्यान, तया कधी विघ्न पडो निधी. नामदेवे हस्ती आणिल्या पारखोनी, घेत चक्रपाणी पितांबरी. म्हणजे माझ्या चोखोबाचा महिमा नामाने त्याच्या काव्यलेखन इथून गायलेला आहे अभंगातून. जर नुसतं चोखोबा चोखोबा जरी म्हटलं तरी विघ्न संकट तुमच्यावरती येणार नाहीये. जर चोखोबाचं तुमच्या मुखात नाम आलं तर मला असं वाटतं की ह्या नश्वर देहाचा मंगल आहे आणि आपण भाग्यवान पुण्याला पात्र आपण बनू. म्हणजे नाम namdev म्हणतात, चोखा माझा देव चोखा माझा भाव, काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती. म्हणजे त्याच्या भक्तीचं, त्याच्या शक्तीचं, अ, त्याच्या प्रेमाचं, त्याच्या एकरूपतेचं अनेक या abhangामध्ये वर्णन आहे. मी माझ्या अल्प शब्दाने सांगायचे प्रयत्न करतोय, माझ्या मतीनुसार सांगायचे प्रयत्न करतोय मी. आणि हा abhang चोखोबाची कीर्ती गातोय, चोखोबाचा महिमा गातोय, नामा माझा लिहितोय. आणि ज्या वेळेस भगवान पांडुरंगाने पितांबरामध्ये माझ्या चोखोबाच्या हस्ती घेतल्या आणि माझ्या चोखोबाला त्याच्या चरणी जागा दिली, म्हणजे त्या भगवान पांडुरंगाच्या नगरीमध्ये pandharpurामध्ये माझ्या चोखोबाची भक्ती साक्षात चंद्रभागा बघत होती, पुंडलिक पाहत होता, दिग्गज असे संत होते. आणि मी तर असं म्हणेल की माझ्या चोखोबाची भक्ती पूर्ण सृष्टी पाहत होती. आणि ज्या वेळेस भगवान पांडुरंगाने माझ्या चोखोबाला न्याय दिला आणि चरणी घेतलं, मी तर असं म्हणेल की या सृष्टीमधलं प्रत्येक वृक्ष असेल, नदी असेल, समुद्र असेल, डोंगर असेल, ज्ञानी महाज्ञानी भक्त जेवढेही जीव प्राणी असतील आणि जेवढेही पंचमहाभूते असतील, सगळे माझ्या चोखोबाच्या भक्तीचे साक्षी होते. आणि जेव्हा चोखोबाला स्वीकार केलं, संतांनी वर्णन केलेलं आहे, मी माझ्या वाणीनं काहीही बोलत नाही, जे माझ्या वाचनात आलं, जे माझ्या पाहण्यात आलं ते मी सांगायचे आपल्या सगळ्यांना प्रयत्न करत आहे. आणि अशी जर भक्ती आपण सगळ्यांना केले तर निश्चित आपण पुण्याला पात्र बनू. माझ्या चोखोबाचा, माझ्या नामाचा हा महिमा आहे. संतांचा महिमा जर आपण मुखावाटे गायला तर निश्चित भगवंताला आनंद होत असतो. मी ज्याला उठवेल त्याने उठून वाचून दाखवायचंय. ठीक आहे सुदर्शन बेटा, उठा, वाचून दाखवा.
चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्मदेव चोखा माझा. काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयासाठी. माझ्या चोखियाचे करीतो जे ध्यान, तया कधी विघ्न पडो नेदी. नामदेवे अस्थि आणल्या पारखोनी, घेत चक्रपाणी पितांबरी.
हा विश्वनाथ महाराज उठा.
चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्म देव चोखा माझा. काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयासाठी. माझ्या चोखियाचे करीतो जे ध्यान, तया कधी विघ्न पडो नेदी. नामदेवे अस्थि आणल्या पारखोनी, घेत चक्रपाणी पितांबरी.
अभंगाचा अर्थ तुम्हाला समजला? बघा, जेव्हा भगवान परमात्माची कृपा होते त्यावेळेस ती वाणी बोलत असते. बघा, चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुल धर्म देव चोखा माझा. म्हणजे संत चोखोबा, मला असं वाटतं खरोखर नामदेवाने एका भगवंतासारखं भगवंताची उपमा दिलेली आहे. म्हणजे चोखा पांडुरंग रूप कसा झाला, म्हणजे चोखोबामध्ये आणि पांडुरंगामध्ये एक भाव कसा माझ्या नामाचा आहे. म्हणजे संत ते पराकोटीचे असतात. संतामध्ये मला असं वाटतं कसल्याही प्रकारे भेद नसतो आणि ते भगवंताच्या भावनेनं भगवंतासारख्या दृष्टीने प्रत्येक साधू संताला भक्ताला संत पाहत असतात. नामदेवाने वर्णन केलेलं आहे, काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयासाठी. भगवान पांडुरंगाने, मी किती भाग्यवान आहे, भगवान पांडुरंगाने मला निवडलं आणि माझ्या चोखोबाच्या हस्तीसाठी मला माझ्या चोखोबाकडे मला पाठवलं. दुसरी गोष्ट अशी आहे, माझ्या चोकियाचे करीतो जे ध्यान, तया कधी विघ्न पडो नेदी. नुसतं चोखोबाचं ध्यान जरी केलं, नाम जरी घेतलं तरीही माणूस संकटमुक्त होईल, त्याच्यावरती संकट येणार नाहीये. नामदेवे हस्ती आणिला पारखोणी, घेत चक्रपाणी पितांबरी. आणि ज्या वेळेस माझ्या नामाने त्या भग चोखोबाच्या हस्ती आणल्या तर भगवान परमात्माने आपल्या पितांबरामध्ये स्वीकार केल्या. हे मी सांगत नाहीये, हे साधू संतांनी त्यांच्या विवेकाने, त्यांच्या भक्तीने आणि पांडुरंगाच्या साक्षीने हे काव्यरत्न लिहिलेलं आहे. जे पुस्तकात आहे, जे माझ्या वाचण्यात आलं ते मी तुम्हाला सांगायचे प्रयत्न करतो. आणि खरोखर हा संतांचा महिमा आपण जेवढा गाऊ तेवढा कमी आहे. अशा संतांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. भगवान परमात्मा आपल्या मुखातून या संतांबद्दल मंगल शब्द सदा सर्वदा बोलून घेऊ. मी अशी भगवान हनुमंतराकडे, पांडुरंगाकडे प्रार्थना करतो आणि मी अपेक्षा करतो की निश्चित माझ्या संत चोखोबाचा, माझ्या नामदेवाचा आणि माझ्या पांडुरंगाचा महिमा आणि त्या संतांची भक्ती तुमच्या लक्षात आली असेल अशी मी अपेक्षा करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. एकदा आपण सगळे वाचूया, ठीक आहे? ओके.
चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्म देव चोखा माझा. काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती, मीही आलो व्यक्ती तयासाठी. माझ्या चोखियाचे करीतो जो ध्यान, तया कधी विघ्न पडो नेदी. नामदेवे असते आणल्या पारखुनी, घेत चक्रपाणी पितांबरी.